मी खेळणार आहे, चल मी घेणार.
ए, तू कुठे? माझा नंबर आहे आता.
हो हो, याचा नंबर आहे.
तू कशी आलीस आज खेळायला?
आणि तुला खेळायला वेळ कसा मिळाला?
अरे आता माझ्याकडे खेळायला आणि अभ्यास करायला वेळच वेळ आहे.
म्हणजे?
म्हणजे मला रोज आई बरोबर पाणी आणायला दूर जावं लागायचं, त्यामुळे तुमच्यासोबत खेळायला मला वेळच नाही मिळायचा. कधी कधी तर माझी शाळा पण बुडायची.
मग आज वेळ कसा मिळाला?
कारण आता आमच्या घरी नळ आलाय, त्यामुळे पाणी आणायला दूर जावं लागतच नाही. त्यामुळे सगळीकडे चांगलं पाणी मिळतंय. ए मी खेळू ना?
ए, हिच्यानंतर माझा नंबर.
ए बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक.
हा, हिच्यानंतर.
केंद्र आणि MAHARASHTRA शासनाच्या जलजीवन मिशनमुळे MAHARASHTRAतील प्रत्येक घरी प्रतिदिन प्रति व्यक्ती 55 लिटर शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. अनेक दुर्गम भागातील वाड्या वस्त्यांवरही सौर ऊर्जेचा वापर करून शुद्ध पाणी पोहोचवलं जात आहे. त्यामुळे अनेक महिलांचा पाण्यासाठी होणारा त्रास वाचला आहे. तसेच अनेक मुलींच्या शिक्षणातील आणि खेळण्यातील अडथळा दूर होतोय. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी. जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा आणि स्वच्छता विभाग, MAHARASHTRA शासन.
बारामतीच्या सुपे येथील ज्येष्ठ पत्रकार जयराम सुपेकर यांना नुकताच शासनाचा सामाजिक न्याय विभागाचा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात आले असून मुंबई या ठिकाणी विशेष कार्यक्रम संपन्न झाला. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांच्यासह राज्याचे सामाजिक आणि न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे यांच्या प्रमुख उपस्थितीत मुंबई या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न झाला. शासनाच्या समाज कल्याण विभागाच्या वतीने राज्यातील एकूण 4 वर्षांसाठी निवड केलेले पुरस्कार वितरित करण्यात आले. या प्रसंगी राज्यातील एकूण 300 व्यक्तींवर आणि 12 संस्थांना आणि 92 संस्थांना या पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. सुपे या ठिकाणी गेली 22 वर्ष प्राजक्ता मतिमंद निवासी विद्यालयाची स्थापना तसेच सामाजिक क्षेत्रात सुपेकर यांचे मोठे योगदान आहे. याची दखल घेऊन या पुरस्काराचे वितरण करण्यात आले. प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Baramati, Pune.